जय बिरसा मित्र हो. मित्र हो, वीर बिरसा मुंडा, वीर बिरसा मुंडा, वीर बिरसा मुंडा अकॅडमी तर्फे Malegaon तील जे लहान मुले आहेत, पहा कसं ट्रेनिंग चालू आहे लहान मुलाचं, एकदम व्यवस्थितपणे. पहा, आमचे बंधू अमोल भाऊ जाधव हे त्यांना सांगत आहे कोणता व्यायाम कसा करावा. एकदम बेस्ट पोरं. वीर बिरसा मुंडा, वीर बिरसा मुंडा अकॅडमी, वीर बिरसा मुंडा अकॅडमी. पहा किती व्यवस्थितपणे एकदम जबरदस्त एकदम व्यायाम करत आहेत. मुलं त्यांच्या हातावर लक्ष द्या हा. एकदम बढिया. हातावर लक्ष द्या. पोलीस आर्मीमध्ये लागण्यासाठी असे खूप प्रयत्न करावे लागतात. सकाळी 4 वाजता पासून असे व्यायाम करावे लागते, त्यावेळेस पोलीस होते. पोलीस कोणतीही सर्व्हिस सहजासहजी लागू शकत नाही. त्यामागील जे मेहनत आहे, आपण सर्व्हिस लागला म्हणतो, अरे बा हे मुलगा लागला, पण त्याने जे संघर्ष केला, ज्याने जे मेहनत केली, त्या मेहनतीचं कोणी त्याला विचारत नाही की बा कस का लागला, म्हणजे काय काय केलं नेमकं, कधी व्यायाम करायचो, कधी अभ्यास करत असो करायचो, हे आपण विचारत नाही की नाही बा हे पोरगं लागलं, हे पोरगं लागलं. त्यामागील असे खूप असे प्रयत्न असतात, खूप मेहनत असते लागण्यासाठी. तशीच मेहनत हे लहान मुलं करत आहेत. हे लहान मुलाचे वय ज्या एकदम पाचवी सहावीतली मुलं आहेत हे. हा, 11-12 वर्षाची मुलं आहेत. जर लहानपणापासूनच जर असा सराव असला तर भविष्यात हे 1001% लागू शकतात.
समोर. 10 वेळा.
हे पहा, ओम अंकुश गाडवे आणि एकदम व्यवस्थितपणे व्यायाम करत पोरं. पहा, बघून घ्या. आणि गावातील जे घरी बसलेले जे लोक आहेत, लठ्ठ झाले आहेत, ढेरी एकदम पुढे आले आले आहे, त्यांनी घरातल्या घरात किंवा रोडवर येऊन काय ना काय व्यायाम करावा. बरेच असे लोक अटॅकनं जात आहेत. अटॅक लठ्ठपणामुळे अटॅक येत आहे. ते लठ्ठपणामुळे अटॅक न येऊ नये म्हणून व्यायाम करणं हे खूप अत्यंत गरजेचे आहे. पहा, हे लहान मुलं इतके लहान असतानाही इतक्या लहानपणापासून असं व्यायामाची त्यांनी सवय लावली आहे. सवय एकदम चांगली सवय आहे. प्रत्येक मुलाचं ध्येय आहे की कोणते ना कोणते सर्व्हिस लागूच. कोण म्हणते आपल्याला आर्मी लागायचं आहे, कोण म्हणते पोलीस लागायचं आहे, कोण म्हणते आपलं रेल्वेमध्ये लागायचं आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये अशी इच्छा आहे की काहीतरी लागूच मी, असे त्यांनी सांगितलं की मी पुढे चालून भविष्यात काहीतरी लागूच. त्यासाठी हे लहानपणापासून असे मेहनत करत आहेत. सकाळी उठून अभ्यास करत आहेत. अभ्यास झाल्यानंतर लगेच रनिंगसाठी येत आहेत.
पाय टाईट ठेवायचे हा. पाय शरीरावर ताण पडला पाहिजे त्यांनी.
पाठीमागे घ्यायचा पहिला. असं एवढं जाणार तेवढं. डाव्या पाय. पहिले असं मारायचं.
पहा, डिप्स मारत आहे, डिप्स.
अशी घालून डबल उठायचं. तसं. खाली ठेवून.
डिप्स. वा रे, एकदम बढिया. वा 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 वा.
तसं नाही, नुसतं ते. खाली हां, सरळ सरळ उठायचं. आणि खाली अजून. हां, तसं खाली ए ते दोन खाली करायचं. हां, रिकव्हरी करायचं म्हणतं. दोन खाली कर रे. हां, तसं आहे. बरं. असं त्याला कोण कोण ना.
सूर्यनमस्कार, याला म्हणतात सूर्यनमस्कार. एकदम व्यवस्थितपणे शिकवत आहेत अमोल भाऊ.
पूर्ण खाली वाकायचं. अजून खाली.
अमोल भाऊ हे पहिलपासूनच समाजसेवा करत आहेत. अगोदर त्यांचा लहान मुलांसाठी एक शिकवत होते लहान मुलांसाठी, आणि आता ते लहान मुलाला व्यायाम कसा करावा हे शिकवत आहेत. नेहमी ते असे समाजासाठी कार्य करत राहत असतात.
मान ठेवायची हा.
पहा, मान दुखणे म्हणजे आपल्या मान दुखणे म्हणून त्यासाठी मान दुखण्यासाठी हे व्यायाम करत आहेत आमचे अमोल बंधू.
आता लेफ्ट साईडला डाव्या हातात.
त्यांच्या सूचनेचं पालन एकदम काटेकोरपणे लहान लहान मुलं करत आहेत.
डोळे लावून घ्यायचे.
चक्कर येत असेल. काय सरळ दिलं आणि पाय धरायचे असे.
शिकवणारा जर चांगला असेल तर 100%, 1001% विद्यार्थी घडणारच आणि घडण्यासाठीच ही मेहनत चालू आहे. भविष्यात याने चांगलं सर्व्हिस लागावं हीच आमची इच्छा आहे, अपेक्षा आहे.
असं आता पाय मग घ्यायचा, पुढं आणायचा असं असा. पाय हरिओम इथं वापरायचा. हे बा, असं माझा आहे का नाही, इथं घेतला का असं, म्हणजे वरी पण आला पाहिजे असा. असं. म्हणजे हात पण खाली पाहिजे पण खाली. दुसरा पाय.
पाहून घ्या मुलं, अगोदर पहा आणि मग करा.
पाय इथं घालायचा.
Veer Birsa Munda academy, Veer Birsa Munda academy. अरे वा, एकदम बढिया. ओके, धन्यवाद.
आता
थांब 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 थांब.
थांब, धरू नको ते.
पळा मग.
जेवढं घेऊ तेवढं करायचं हा. झालं? त्यानंतर मग
बोला. यानं हे आपल्या अंगातली चरबी, एकदम चरबी एकदम कमी होते. लठ्ठपणा जे पोट पुढे माणसाचं डिलिव्हरी सारखं वाटते, त्या माणसाने हे आयुष्य करावं.
असं हे करायचं. हे बघा, पाहिलं? ते हात करायचे बरं का? तर आता इकडे.
आपला आता बा रोशन करून दाखवू दे. तू पूर्ण का बा?
Sukhnandan Gadhave.
Roshan Ratan Gadhave. पहा, एकदम व्यवस्थितपणे तो आपल्याला व्यायाम करून दाखवते. पहा, बघून घ्या.
पाय जोडून.
पहा, किती लहान मुलगा आहे पण एकदम व्यवस्थितपणे व्यायाम करते. शाळेत एकदम जबरदस्त हुशार मुलगा आहे तो. स्टेट डेअरिंग म्हणजे एक नंबर. कोणत्याही कार्यक्रमात भाग घेते.
एकदम बढिया. अरे वा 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 वा, एकदम बढिया, एकदम लगे या सूचनेचं पालन एकदम काटेकोरपणे पालन करतायत, बरोबर पाहत आहेत कसे करायचं काय, आमचा शिक्षक कसा करते, आमचा गुरु कसा करतात व्यायाम, त्याचंच पाहून एकदम लक्षात ठेवून तसे पोरं करतायत.
कर रे.
त्यानंतर ओम अंकुश गाडवे.
नाव डबल नाही.
काय बा तुला सांग.
ओम अंकुश गाडवे.
पहा, ओम अंकुश गाडवे एकदम लहान मुलगा, परंतु व्यायाम एक नंबर जबरदस्त करतायत. घरी राहून जर समजा तुम्ही एवढं जे पोराचं पाहून जर केलं तर भविष्यात तुमचा फायदा होते. एकदम बढिया, वा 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 वा, नाईस.
बस पायावरून कमरेला असं
हा,
सोडू का?
वा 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 वा.
हात वर करून ते.
नाही नाही, काय नाही, काय नाही, जेवढं झालं तेवढं व्यवस्थितपणे करा, मस्त, जास्त ताण नाही त्याचा.
बस बस
बस एकदम बढिया,
तसं का? बस बस.
एकदम. नंतर बाबा हरिओम प्रभू भालराव, आमचा शाळा शिक्षण समिती या माजी अध्यक्ष होते भाऊ, यांचा मुलगा ओम प्रभू भालराव. हरिओम, हरिओम प्रभू भालराव.
पायवरून जास्त करा.
एकदम बढिया, एकदम बढिया, वा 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 वा.
अरे थांब, थांब, थांब. हे पहा आमचा रोशन भाऊ, ऋषी ऋषी रतन गाडवे. पहा शीर आसन करतात ना, शीर आसन काय तर काय मध्ये बरोबर. आम्ही काय जास्त शिकेल नाही बा.
शीर्षासन.
श्री शासन हा एकदम बढिया. वा वा वा. हा बा, तुझं नाव काय रे? कृणाल, कृणाल संदीप मेटकर. अरे वा, एकदम बढिया.
समोर.
समोर एकदम बढिया. जे कोणी व्हिडिओ पाहत आहेत किंवा पाहणार आहेत त्यांनी या पोराचे लहान लहान मुलाचे स्टेप पाहून घरी स्वतः करावं. एकदम बढिया.
बस.
भाऊ, बाळा तुझं नाव काय रे?
संस्कृत शिवराम भालेराव.
संस्कृत शिवराम भालेराव, ग्रामपंचायत शिपाई यांचा मुलगा.
आता आता मागे घ्यायचे पूर्ण मागे आता.
मागे
आता मागे तर असे साईड मागे.
अरे.
हा, चालेल.
पहा संस्कृत किती एकदम व्यवस्थितपणे एकदम बढिया करत आहेत. वा वा, एकदम बेस्ट, एकदम बेस्ट बेस्ट.
पाय कमून धर आता. हात कमून धर. पाय वरी कर तर टाईट पाय.
फक्त दोनच येतात.
हा, बस.
एकदम व्यवस्थितपणे सांगत आहेत अमोल भाऊ.
पडशील बरं पलीकडे.
व्यायाम कसा करावा, कोण्या पद्धतीने करावा, हे एकदम व्यवस्थितपणे मुलाला जसं समजल त्याच पद्धतीने ते सांगत आहेत.
करू. बस जास्त.
एकदम बढिया अमोल भाऊ. होऊ शकते, होऊ शकते, काय होत नाही, काय होत नाही. शिकत आहेत माणूस.
कोण राहिलं रे?
फिरायला रे.
हे आजे सारे
शिवशंकर
शिवशंकर बजरंग गाडवे, शिवशंकर बजरंग गाडवे आपल्याला
बजरंग.
हातामध्ये चालू.
दाखवत आहेत व्यायामाचे स्टेप.
तसं.
एकदम बढिया, वा वा. हसत का? हसत नसते रे बा,
कुणाल मग.
हसत नसतात.
आरामशीर.
हा, शिकत येते, हसत नसतात. वा, एकदम जबरदस्त.
बस का?
अरे वा.
बस बस.
हा. झोपाळा.
बस नुसतं नाही.
दररोज सकाळी 5 वाजेपासून सारखा व्यायाम करत आहे हे मुलं, दररोज नित्य नियमानं. पाणी असो, थंडी असो, वारा असो, यायचा नियम सोडत नाही ते. नित्य नियमानं त्याचा व्यायाम चालू आहे.
पहिला दिवस पण मस्त करला.
एकदम बढिया बढिया. वीर बिरसा मुंडा अकॅडमी, नवीन अकॅडमी आम्ही तयार केली आहे. वीर बिरसा मुंडा अकॅडमी.
दिवस होते. असं आता.
वीर बिरसा मुंडा अकॅडमी, Malegaon, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. एकदम बढिया वा. एकदम व्यवस्थितपणे झाले आहे. बरं, धन्यवाद मित्र.
काही.
आणि तुमच्यासाठी आम्ही एवढी मेहनत करतो. आम्हाला लाईक द्या बा, काय ना काय लाईक, सबस्क्रायबर. आणि पुन्हा आमचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा की बा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले, काय वाटले. आणि आम्ही गरीब माणसं बा, आम्ही तुमच्यासाठी काहीतरी नवीन आणत असतो. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या स्टेपसाठी, पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला फॉलो करा.
आणि पुढच्या स्टेपसाठी फॉलो करा.
बस एवढंच मागणी आहे. आणि सबस्क्राईब करणं काय तुम्हाला पैसे द्यायचं काम नाही. एका मिनिटात लगे बटन असते, सबस्क्राईब करायचं बटन दाबायचं आणि ते हे करायचं समजा. करा बापा. हे पहा, आता ऋषी रतन गाडवे आपल्याला काय नाही, काय काय नाही. शासन शासन काय काय म्हणतात ते आपलं काय जास्त शिकेल नाही बा मी आहे मित्र हो.
बस खाली बस. ये हरिओम.
नाही. अरे बापरे, एकदम बढिया. अरे बापरे, पहा ला म्हणजे एकदम जबरदस्त व्यवस्थितपणे हरिओम प्रभू भालराव. आतापर्यंत मला वाटतं आपल्या Malegaon कोणीच नाही करत असा शीर्षासन. याचा पूर्ण आपल्याला माहित ना, पण एकदम बढिया केलं या माणसानं. लहान मुलगा एकदम लगेच जबरदस्त. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आमचा पहिलाच दिवस आहे. आम्ही इथं व्यायाम करण्यासाठी आलेलो आहे. आज आमचा पहिला दिवस आहे, तरी पण आम्ही चांगल्या प्रकारे व्यायाम केला. आणि आमचे जे कोच आहेत अमोल भाऊ जाधव यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सांगितलं, म्हणजे कशी स्टेप करायची, कोणची स्टेप करायची, हे सर्व प्रकारे सांगितलं आणि चांगल्या प्रकारे आम्ही केलं. असेच आम्ही स्टेप नवीन नवीन काढून मोबाईलवर टाकत जाऊ, तर मी तुमच्यापर्यंत पोहोचून जातील.
नवीन नवीन व्हिडिओ.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा आणि फॉलो करा.
हां, बरोबर. आमच्या चॅनलचं नाव म्हणा.
आमच्या चॅनलचे नाव Mauli1989 Official, बस इथलंच नाव आहे.
माऊली एक official. हां, बस. हां, या चॅनलला पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी
या चॅनलला पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.
लाईक आणि सबस्क्राईब करा. हो, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
आणि मित्रांनो.